घटस्फोट होऊन सहाच महिने झालेत. मग अठरा वर्ष आमच्या दोघांच्या विरोधात कोणी न बोलणारे आज आमच्याबद्दल वैयक्तिक टीका करतायत. पण अमोलदादा आणि मी कधीच वैयक्तिक टीका केली नाही आणि आमच्या संस्कृतीत बसतच नाही, कारण का आमच्या कामातून आणि आम्ही पार्लमेंटमध्ये केलेल्या कामातूनच आमची पोच पावती आहे. आणि हे इलेक्शन आता ना अमोलदादाच्या हातात राहिलंय ना माझ्या हातात राहिलंय. हे इलेक्शन आज महाराष्ट्राच्या जनतेने हातात घेतलेलं आहे आणि आज ही महाराष्ट्राची मायबाप जनता त्यांच्या अन्यायाला कंटाळली. लोक दबक्या आवाजात फोन करतात आणि सांगतात आम्हाला फोन आला होता. आता कोण फोन करतं, काय फोन करतं हे मला नाही माहिती, मी काय विचारत बसत नाही, कारण का दुसरे का घर में झाकने का शौक नहीं है मुझे. पण मला सगळ्यांना एक सांगायचंय की जो तुम्हाला धमकी देतो त्याला फक्त माझा मोबाईल नंबर द्या. याचं कारण असं की ते ज्यांना घाबरतात ना दिल्लीत, त्यांच्या समोरच अमोलदादा मी भाषण करतो आणि डंके की चोट पे भाषण करतो. आणि मला या निमित्ताने तुम्हाला सांगितलं, इतके वर्ष मी मोठ्यांचा मान सन्मान म्हणून कधी ग्रामपंचायत, कारखाना, बँक, दूध संघ याच्यात कधी लक्ष घातलं नाही, कारण का माझ्यावर झालेले संस्कार असे की घरातला मोठा माणूस ते करत असेल तर आपण एक पाऊल मागे राहून मदत करावी, कधीही त्याच्यात गडबड करू नये. पण मला आज उपस्थित राहिलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला सांगायचंय की आम्ही सगळे आता लोकसभा झाल्यानंतर विधानसभा होईल आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायत, कारखाना, सोसायटी, कॉर्पोरेशन, जे कॉर्पोरेशनचं जी जी इलेक्शन होतील त्याला पूर्ण ताकदीने महाविकास आघाडी लढणार आहे. त्याच्यामुळे आता बरंच काय काय सांगितलं जातं. माझ्यावरही अमोलदादा तुमच्यासारखी टीका होते की दहा वर्षात कुठलाच केंद्रातला निधी आला नाही. मला अतिशय प्रांजळपणे विनम्रतेने त्यांना सांगायचंय की कदाचित माझा कार्य अहवाल तुम्ही वाचला नसेल, मराठीतच आहे आणि तीन तो सगळं म्हणजे इंग्रजीमध्ये पण आहे, हिंदीमध्ये पण आहे, उर्दूमध्ये पण आहे, पण मराठीत पण आहे. आणि त्याच्यामुळे तो कार्य अहवाल मी त्या सगळ्यांना पाठवणार आहे जे माझ्यावर आज टीका करतायत. अतिशय विनम्रपणे चांगलं पॅकिंग करून पाठवणार आहे. त्यांनी जमलं तर थोडासा वेळ काढून तो वाचावा, कारण का माझा कामावर माझा इतका विश्वास आहे की उद्या असं होऊ नये, म्हणजे त्यांच्या हितासाठी बोलतेय की मला असं वाटतं माझा जर पूर्ण कार्य अहवाल पार्लमेंटमधला कामाचा आणि पार्लमेंटरी परफॉर्मन्सचा झाला तर ते सगळे जे वाचणारे आहेत आणि आज माझ्यावर टीका करतायत, कार्य अहवाल वाचल्यावर उद्या मलाच मतदान करतील याची मला तरी गॅरंटी आहे. आणि ही शब्दाची गॅरंटी आहे, ती वाली गॅरंटी नाही. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की इतका पर्सनल अटॅक. अमोलदादांनी बरेच गोष्टी काल बऱ्याच घटनाही झाल्या, पण मला तसलं राजकारण करायचं नाही आणि मध्ये केली नाही. त्यांनी किती खालती पातळी सोडून टीका केली आमच्यावर, तर आम्ही आमची भाषणं अजून उंचीवर नेऊ, पण त्यांच्या पातळीवर जाऊन आम्ही खाली भाषणं करणार नाही. कारण का ही लढाई माझ्याशी वैयक्तिक नाहीच आहे. माझी लढाई महाराष्ट्रात कुणाशीच नाही आहे. माझी लढाई त्या अदृश्य शक्तीच्या विरोधात आहे जो मराठी माणसाच्या आज मुळावर उठलाय. आज मराठी माणूस, तुम्ही बघा, सगळे पक्ष जे फोडलेत ते सगळे मराठी माणसाचेच फोडले. ते जो विरोध करतात तो मराठी माणसाच्याच विरोध करतात. आज ज्या नोकऱ्या घालवल्या आहेत, अमोल दादा, तुमच्या मतदारसंघात फॉक्स फॉक्सकॉनची इन्व्हेस्टमेंट येणार होती, दोन लाख नोकऱ्या तिथे होणार होत्या. त्या दोन लाख नोकऱ्या घालवायचं पाप कोणी केलं असेल तर आज असलेल्या महाराष्ट्रातल्या आणि ही आपली लढाई आहे. आपली लढाई बेरोजगारीच्या विरोधात आहे, आपली लढाई महागाईच्या विरोधात आहे, आपली लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना पुढचे पंधरा एक दिवस, आता बारामतीमध्ये पुढचे पंधरा अठरा दिवस आहोत, त्यानंतर आपल्याला सगळ्यांना शिरूर आणि पुण्यात पूर्ण ताकदीने तुमच्या दोघांसाठी आम्ही सगळे सगळे, कोणी महाबळेश्वर गोवा कोई नहीं जा रहा है, सब इधर ही रहने वाले इस टाइम. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघातला प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्ता हा बारामतीचं मतदान झालं की आठ तारखेला आम्ही पुण्याला आणि मावळला आणि शिरूरला पूर्ण ताकदीने तुमच्या प्रचारासाठी येणार. एक शेवटचा मुद्दा सांगते आणि माझं भाषण संपवते. आपलं चिन्ह गेलं, यावेळेस माझं आणि अमोलदादाचं चिन्ह बदललेलं आहे. आम्ही दोघांनी पक्ष बदलला म्हणून चिन्ह नाही बदललेलं.